Maharashtra शासनाच्या ग्रामविकास विभागाच्या वतीनं 13 जून 2025 रोजी काढलेला जे राजपत्र आहे, म्हणजे GR आहे, तो माझ्या हातामध्ये आहे. आणि या चार पानी GRमध्ये महाराष्ट्रातील सर्व म्हणजे 24,924 ग्रामपंचायतीच्या सरपंच पदांचे आरक्षण हे जे एप्रिल महिन्यामध्ये काढले होते ते सर्व बदलण्यात आलेले आहेत. म्हणजेच काय, तर आज विश्लेषणाचा विषय घेण्याचं कारण आपण सातारा जिल्ह्याचा विचार करणार आहोत. सातारा जिल्ह्यातील 1500 जे सरपंच पदाचे आरक्षण आहेत ते पूर्णपणे नव्यानं काढण्यात येणार आहेत. म्हणजेच 2025 ते 2030 या 5 वर्षात जे सरपंच पदाचे जे आरक्षण आहेत ते पूर्णपणे बदललेले आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे काय, तर महाराष्ट्राचा विचार केला तर 24,924 ग्रामपंचायती, मात्र सातारा जिल्ह्यामध्ये 1500 ग्रामपंचायतीमध्ये कशा पद्धतीनं आरक्षण या ठिकाणी सरपंच पदाचं होईल हे मी तुम्हाला विश्लेषण करून सांगणार आहे. महत्त्वाचा विषय काय, तर 1500 सातारा जिल्ह्यातील ज्या ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचं आरक्षणापैकी 50% म्हणजे 750 जे च्या महिला आरक्षण असणार आहेत. म्हणजेच काय, 1500पैकी 500 महिला. त्यामध्ये सर्वसाधारण जे सरपंच पद असतील ते 927 असतील, इतर मागास असतील ते 405 असतील. त्यानंतर अनुसूचित जाती ह्या 154 सरपंच असतील आणि अनुसूचित जमातीचे 14 सरपंच या ठिकाणी चं आरक्षण होणार आहे. हे आरक्षण सातारा जिल्ह्याचं येत्या 8 ते 10 दिवसामध्ये जिल्हाधिकारी संतोष पाटील हे आरक्षण जाहीर करतील आणि या आरक्षणाची सोडत ज्या त्या तालुक्याच्या ठिकाणी ही आरक्षणाची सोडत होणार आहे. दुसरा मुद्दा, गेल्या वेळचं एप्रिल महिन्यातलं जे आरक्षण आणि या महिन्यातल्या आरक्षणामध्ये बदल काय मी तुम्हाला सांगणार आहे. एकूण 9 तालुक्यामध्ये म्हणजे OBC सरपंचांचं हे वाढलेले आहेत. एकूण जे OBCचा कोटा जो आहे तो वाढलेला आहे. म्हणजे 9 तालुक्यामध्ये OBC sarpanch हे वाढीव मिळणार आहेत. सातारा, कोरेगाव, माण, खटाव, जावली, वाई आणि कराड या सर्व तालुक्यामध्ये एक एक OBCचा कोटा वाढलेला आहे आणि पाटण तालुक्यामध्ये 2 OBCचे कोटे वाढलेले आहेत. म्हणजेच काय, तर महाराष्ट्र शासनाच्या या राजपत्र परिपत्रकाच्या अनुसार सातारा जिल्ह्यातील 1500 ग्रामपंचायतीचं आरक्षण सरपंच पदाचं हे पुन्हा पडणार आहे. मी पुन्हा एकदा सांगतो की 2025 ते 2030 या 5 वर्षाच्या कार्यकालामध्ये जे आता सरपंच पदाचं आरक्षण आहे हे पुन्हा निघणार आहे. आता खऱ्या अर्थानं जिल्हा परिषद, पंचायत समिती हे सुद्धा आरक्षण कशा पद्धतीनं असेल हे सुद्धा नव्यानं घोषित केलेलं आहे. पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की सातारा जिल्हा परिषदेमध्ये एकूण 65 जिल्हा परिषद गट आणि 130 पंचायत समिती गण आणि एकूण सातारा जिल्ह्यातील ग्रामपंचायतीचा 1500 ग्रामपंचायतीचं हे आरक्षणाची सोडत हे पुन्हा एकदा होणार आहे. हे सर्व जे सोडत आहे हे रोटेशन पद्धतीने होणार आहे. म्हणजे एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये सर्वसाधारण झालं असेल, सर्वसाधारण महिला महिला झाले असेल, OBC झाले असेल, OBC पुरुष, OBC महिला आणि जर एखादं राहिलं असेल तर BC NTमधले जर राहिलं असेल तर त्या साधारणतः अशा पद्धतीनं रोटेशन पद्धतीनं हे आरक्षण पडणार आहे. म्हणजेच काय, ग्रामविकास विभागाच्या वतीनं एका मागो मागो एक हे GR काढण्याचे धक्कातंत्र आता सध्याच्या शासनानं सुरू केलेलं आहे आणि याचं इम्प्लिमेशन आता सध्या प्रशासन हे सातारा जिल्ह्याचं प्रशासन असेल, जिल्हाधिकारी आहेत, ज्या त्या तालुक्यातले तहसीलदार आहेत, हे इम्प्लिमेशन याचं करणार आहेत. आणि आरक्षण हे सरपंच पदाचं आरक्षण साधारणतः 8 ते 10 दिवसामध्ये हे 1500 सरपंचाचं आरक्षण पडेल आणि त्यानंतर जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांचंसुद्धा आरक्षण पडणार आहे.